नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मजेत आणि मस्त ना? आम्ही पण खूप छान आहोत. तर सगळ्यात अगोदर माझ्या माता पित्यांना आणि जे माझे मोठे भाऊ बहीण आहेत, माझे व्हिडिओ बघणारे, त्यांना सर्वांना नमस्कार माझा. आणि जे छोटे भाऊ बहीण आहेत त्यांना खूप सारं प्रेम. तर आज आहे रविवार आणि बघा बघू थोडीशी वॉकिंग करावी म्हणून सकाळी बाहेर पडलो आहोत, कारण रोज तर थोडाफार चालायची सवय आहे सकाळी सकाळी. मी स्कूलला सोडायला येतच असते म्हणून मी वॉकिंग करत असते थोडीफार. आणि मग आज त्यामुळंच स्कूल नव्हतं, सुट्टी, म्हणून मग थोड्या वेळ उशिरा थोडं बाहेर पडलो, चालत चालत आलो आहे. आता इकडे मेन रोड आहे, त्यामुळं साईड साईडनीच फुटपाथवरूनच आम्ही चाललेलो आहोत. थोडीफारच आता वॉकिंग करून आम्ही घरी जाणार आहोत परत. घरी जाऊन परत आता आवरून मस्त नाश्त्याची वगैरे आणखी तयारी करायची आहे. तर आता घरी जाऊन मस्त मी फ्रेश वगैरे झालो आणि आता नाश्ता पण बनवला आहे. सगळ्यांनी या चहा नाश्ता करायला. आज मी छान असे पोहे बनवले आहेत. आणि मस्त असं ऊन, आता मी ऊन येतं ना इकडच्या साईडने, जरासं मागचा दरवाजा ओपन केला की गॅलरीच्या साईडने ऊन येतं छान. मग आम्ही तिथंच बसलो आहे सर्वजण आणि मस्त चहा घेतो आहे आणि नाश्ता पण करतो आहे. तुम्ही पण या सर्वांनी नाश्ता करायला. आमचा शिव पण आता इथं छान असं खेळतोय उन्हामध्ये, तो बघा आता दिसेलच. सकाळी सकाळी जरा शरीरासाठी कोवळं ऊन चांगलं असतं, पण एरवी कधी जास्त भेटत नाही ते ऊन बघायला पण. नमस्कार सर्वांना. आता बघा आमचा शिव उठलाय झोपेतून, कसा बघतोय. आता त्याचा खाऊ बनतोय इथं म्हणून बघतोय तो. ही आमची औ. तर इथं ना आता मसाले भाताची तयारी केलेली आहे मी. त्यांना म्हटलं होतं मी काय बनवू, तर ते अवनी पण बोलली आणि ते पण बोलले आज आता फक्त मसाले भात बनव. एरवी नॉनव्हेज असते, पण मार्गशीर्ष महिना असल्यामुळे त्यांना दुसरं काही खाता आलं नाही हे नॉनव्हेज वगैरे. जाऊ द्या म्हटलं, आता आणखी एक गुरुवार झाला की मग काही नाही. आता इथं ना शिवचा खाऊ बनवायला ठेवला आहे, त्याला खूप भूक लागली आहे, पण भातच व्हाईट भात बनवायला ठेवला आहे मी इथं त्याला. आता दूध भात असं खाऊ घालणार. सगळं उशिराच झालं आहे म्हणून मग आता त्याला थोडंसं क भूक कंट्रोल होईना, तरी पण मी कसं तरी खेळवते त्याला, नादी लावते. मग एकदा त्याचं पोट भरलं की मग बाकीचं कामं नाही का करता येतात. एकदा लहान मुलांचं आवरून दिलं की झालं मग.
भात खाणारे, छान छान भाता खाणारे. आता शिव एकदम सुंदर येतो. इथं आता अवनी बसली आहे वाट बघत कधी बनवणारे मसाले भात, कारण तिला मसाले भात हा खूप आवडतो. त्यासाठी मी कधी ना म्हणजे आठवड्यातून एक दोन तीन वेळा तरी बनवतच असते. तिला पण आणि त्यांना पण खूप आवडतो, पण मला नाही जास्त आवडत मसाले भात.
पण मी थोडाफार खात असते, जास्त नाही पण थोडाफार खाते.
मला चपाती भाजीच चालते. इथं आता मस्त असे वाटाणे वगैरे मी सगळे काढून घेतले धुवून वगैरे, आणि आता कुकर पण ठेवलेला आहे आणि कांदा वगैरे सगळं कापून घेतलं आहे, बटाटा, कांदा आणि टोमॅटो, फ्लावर आणि हेच वाटाणा वगैरे टाकायचं आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे सगळी तयारी मी अगोदरच करून घेतली.
आहे आपला बिर्याणी मसाला.
तर ह्या बिर्याणी मसाल्यामध्येच आता मी ना थोडीशी लाल चटणी म्हणजे लाल तिखट टाकणार आहे, दोन चमचे, दोन छोटे छोटे चम्मच टाकलेले आहे. आणि त्याच्यामध्ये आता कांदा लसूण मसाला, काही इतर मसाले असतील घरातले तर टाकून द्यायचे, त्याच्याने पण छान टेस्ट येते. मी फक्त बिर्याणी मसाला वापरला आहे आणि लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला हे सगळं हळद वगैरे टाकून एकत्रच टाकलं आहे सगळं. आणि तर बघा आता फोडणी दिली आहे, जिरे मोहरी वगैरे टाकून त्याच्यामध्ये फ्लावर, बटाटा आणि वाटाणा, मटकी वगैरे सगळं टाकून छान परतून घेतलं आहे. आणि हे जे मसाले काढले होते ते पण त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत मी. आणि चवीनुसार मीठ पण टाकलं आहे. आणि छान असं तेल सुटेपर्यंत मस्त असं परतून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत परतलं ना एकदम भारी एकजीव सगळ्या भाज्या आपल्या परतून होतात. आणि मगच इकडं आता गरम पाणी ठेवलेलं आहे मी.
इकडे आता पातेल्यात पाणी ठेवलंय मी गरम करायला.
गरम पाणी शक्यतो टाकत जायचं, भात आता असा मोकळा आणि सुटसुटीत छान होतो आणि लवकर पण होतो मेन म्हणजे, म्हणून मी शक्यतो गरमच पाणी टाकत असते नेहमी.
पाणी ठेवलेलं आहे तर आपला कुकर आहे.
तर छान असं परतून तेल सुटलेलं आहे आपल्या भाज्यांना सगळ्या आणि मस्त परतले गेल्यात सगळ्या.
हम्म.
हे बघा, हे इंद्रायणी तांदूळ घेतलेत मी, असं स्वच्छ धुवून घ्यायचा. एवढं काही नसतं त्याच्यामध्ये, पण हेच की पावडर वगैरे टाकली जाते दुकानामध्ये, म्हणून मग ते छान असं धुवून घ्यायचं एक दोन पाण्याने, मोकळा असा सुटसुटीत होतो भात हा. आणि खायला पण एवढा छान लागतो ना, इतर तांदूळ जे असतात ना बासमती वगैरे त्याची टेस्ट आणि ह्याची टेस्ट थोडीशी चेंजेस असते. हाच भात मला आवडतो सगळ्यांना आमच्या घरात, आम्ही तोच वापरत असतो. आता छान आपला मसाला परतला आहे सगळा, भाज्या वगैरे. आता मी ना त्यामध्ये तांदूळ टाकणार आहे.
तांदूळ मी असंच टाकून मग परतून घेत असते, कारण आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे त्यामुळे. नाहीतरी आ आधी जर तांदूळ नाही टाकाय टाकले ना, मग मी काय करत असते, अगोदर पाणी टाकते. जर गरम पाणी नसेल केलं, पाणी मग छान उकळून उकळी येऊ द्यायची पाण्याला, मगच त्याच्यामध्ये तांदूळ टाकत असते. पण आता इकडं मी गरम पाणी केलं असल्यामुळे आता तांदूळच टाकणार आहे आधी आणि परतून घेणार आहे छान असे एकजीव करून. मस्त असे परतल्यानंतरच मग त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं. दोन ते तीन मिनिट असं चांगलं परतून घ्या, म्हणजे कसं तांदूळ आणि सर्व भाज्या अशा एकजीव होतात. नाहीतर मग तांदूळ खाली भाज्यावरती तरंगल्या जातात. जेव्हा आपण कुकरचं झाकण खोलू ना शिजल्यानंतर, त्यावेळी मग सगळ्या भाज्यावरती येतात, मग तांदूळ खाली राहतात, तसा भात खाली राहतो, सगळ्या भाज्यावरती दिसतात. मग ते परत मिक्स करावं लागतं. पण असंच जर अगोदर मिक्स केलं ना तर छान असा भात होतो, एकदम भाज्या अशा वरती येत नाहीत. हे बघा, आता हे छान गरम पाणी केलेलं आहे मी, ते टाकून देणार आहे याच्यामध्ये. आणि मग टाकून दिल्यावर मग झाकण लावून ठेवायचं कुकरचं आणि तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या कुकरच्या. मस्त असं भात शिजतो तीन चार शिट्ट्यामध्ये. आणि हा भरपूर बनवला आहे मी, जरा जास्तच बनवला आहे. आता अवनीला आणि तिच्या पप्पाला आवडतो म्हणून काय एक दोन वेळा तरी खाईल ती, संध्याकाळी पण होईल म्हणून मग मी जास्त बनवला आहे इथं. तीन ते चार शिट्ट्यामध्ये मग शिजून जातो हा भात. आता इथं बघा मिक्स केलं आहे. आता कुकरला झाकण लावून घेणार आहे मी आणि तीन ते चार अशा शिट्ट्या करून घेते इथं.
काय? शिट्टी होऊ द्यायची आता.
जास्त म्हणजे नाही का फुल गॅस नाही करायचा आणि कमी पण नाही. हे बघा, आता इथं आपल्या तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला कुकरचं झाकण खोलून दाखवते. हे बघा, मस्त असा भात झाला आहे आपला, छान असा तयार झाला आहे मसाले भात. तर मसाले भात कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास नक्की लाईक करा. आणि प्लीज ज्यांनी चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा प्लीज. आणि होईल तेवढं शेअर करा व्हिडिओ, म्हणजे जेणेकरून थोडीफार मदत होईल तुमची आमचे सबस्क्रायबर वाढवण्यासाठी. तर प्लीज सपोर्ट करा चॅनलला आमच्या आणि पाहत जा रोजच्या रोज व्हिडिओ. आणि मसाले भात कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट करून. आणि या सर्वांनी मसाले भात खाण्यासाठी हे ताट जे असतं दररोजचं आम्ही ते स्पेशल तुमच्यासाठी बनवत असतो. या सर्वांनी.
तर जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही आता दुपारी आरामच केला थोडासा. ही संध्याकाळची वेळ आहे. इथं म्हटलं आता थोडासा चहा घ्यावं, म्हणून मग मी गॅसच्या शेगडीवरती चहा ठेवलेला आहे. आणि इथं शिवसोबत आता मस्तपैकी बसलोय आम्ही गप्पा मारत. शिव पण असतो किचनमध्ये सारखं, त्याला कधी कधी घेऊनच मग मला काही गोष्टी किचनमध्ये कराव्या लागतात. तो संध्याकाळच्या वेळेला जरा जास्त चिडचिड करतो. आणि दीदीसोबत पण आता खेळणार येतो. हे बघा, इथं थोडीशी दीदीसोबत मस्ती चालली आहे. दीदी त्याला शिकवत आहे कसा काय व्यायाम करायचा काय, मग तो ती जसं जसं करेल तसं तसं करायचा प्रयत्न करतो. त्याच्या मनाला वाटलं तर करतो, नाही तर मग तो वेगळंच काहीतरी करत असतो. हे बघा आता. आणि हे सारखं त्याला पकडत असते, ते त्याला आवडत नाही. तो जरा लांब लांबच पळत असतो तिच्यापासून. आणि जेव्हा अभ्यास करेल ना ती, मग तेव्हा जातो पुस्तकं वगैरे ओढण्यासाठी. आणि आता बघा कसा बघतोय. <laughs> रोज संध्याकाळी थोड्या वेळ तो खेळत असतो असा, जरा उड्या वगैरे मारतात दोघं जण. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब ज्यांनी केलं नसेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघत जा. Thank you so much पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.